11 वाजल्यापासून थांबलोय तरी गाडी नाही अजून आम्हाला. 1.5 तास झाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल का हा गावचा व्हिडिओ दाखवतो आणि हा आता आहे कुठं? तर मित्रांनो, मी आहे आता मुंबईला आहे सध्या आणि गावाला मी व्हिडिओ शूट केलेला तो मी हा तुम्हाला दाखवतो आहे. काय म्हणताय फलटणकर, आलो की राव तुमच्या गावाला? आणि आता फलटण मार्गे तसंच मोगराळे आणि आंधळीपर्यंत आपण चाललो आहे. ही आपली थोडक्यात एक जर्नी असेल. तर हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. ओके, चला. गाडीचे पायदान आणि फलाटावरील अंतर हे जास्त होते, कारण ते तिथे पाणी साचले होते आणि पोलीस काका त्यांचे काम बजावत होते. बिस्तरवारची रात्र काढली सासरवाडीला आणि शुक्रवारच्या सकाळी आलो फलटण डेपोला. तिथं सांगितलं गेलं की 11 वाजता तुमची मलवडी गाडी आहे, पण ती मात्र लागलीच नाही. एक तास माशा मारत तिथंच बसावं लागलं. 10-15 माशा मेल्यानंतर मी म्हटलं चौकशी अहवालवाल्याकडे जावं. तिथे गेल्यानंतर त्याला विचारलं, अहो गाडी कधी आहे आपली फलटण मलवडी?
तिला उसाचा ज्यूस प्यायचा आहे.
काकांनी मात्र टोलवाटोलवीचे उत्तरं दिली आणि मला तिथून कसं तरी हाकलून लावलं. मी देखील तिथून काढता पाय घेतला आणि गेलो उसाचा ज्यूस प्यायला. 2 ग्लास उसाच्या रसाचे भरले आणि एक मुलीला आणि एक मला. हे आहे फलटणचा ST depot.
फलटण इथं बसू, तुला पाजू का ज्यूस पाजू? ते व्यवस्थित दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने पकड. पे ना, धर धर पकड.
1 ग्लास
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
juice with ganna at my village Satara Phaltan. या ज्यूस प्यायला, ऊसाचा रस प्यायला. गटागटा ऊसाचा रस प्यायला आणि म्हटलं रसवाल्याला माहीत असेल की एसटीचं टायमिंग काय, कसं काय भानगड आहे. त्याला विचारलं ते एसटीचं टायमिंग काय आहे.
का हो? आता मलवडी गाडी अजून आली नाही. मलवडी.
आंधळी मलवडी होय.
हो हो.
आंधळी मलवडी तुम्हाला गाडी तिथून तुम्हाला डायरेक्ट दहिवडी जायला लागेल. त्यांचा भरोसा नसतो, निघते फक्त म्हणणारी.
हा
गाडीचा टायमिंग त्यांना माहीत असतो का नक्की असं.
हा, लय बॉम्ब आहे मग. आम्ही 11 वाजल्यापासून थांबलो इथं.
तुम्ही डायरेक्ट दहिवडी गाडीत पकडली ना, दहिवडी डायरेक्ट उतरायचं, दहिवडी परत आलं खाली यायचं.
हा, ते आम्हाला आंधळी ते फिरून यायला लागतं ना, आंधळीपासून पण आत घर आहे आमचं टाकेवाडी साईडला. मग ते हो, टाकेवाडी टाकेवाडी
टाकेवाडी होय, काटेवाडी, टाकेवाडी, काटेवाडी मोर राहते आणि टाकेवाडी ह्या साईडला राहते.
नाही नाही, टाकेवाडी, सतोबा टाकेवाडी.
टाकेवाडी हा स्वतः बरोबर.
तर हा, लय बॉम्ब आहे. 11 वाजल्यापासून थांबलोय तरी गाडी नाही अजून आम्हाला. 1.5 तास झाला.
असा राग आलता ना STवाल्यांचा, पण काय करता राव, सगळे आपलीच लोकं आहेत. पण मला वाटतं महामंडळाने याच्यावर थोडं लक्ष द्यावं. टाईम मॅनेजमेंट म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी म्हणा, ST टायमिंगला लावणे. तसेच हे बघा लिकेज झालं सगळं, एवढा भारी कलर दिला आहे पण काय फायदा नाही, कारण की हे स्लॅब होतो सगळा लिकेज आणि पाणी सगळं तिथं थांबते, प्रवाशांना बसायसाठी खूप गैरसोय होते. तर याच्याकडे लक्ष दिलेलं कुठंही खूप चांगलं राहील असं मला वाटतं. तर यूट्यूबच्या चॅनलमधून हे दाखवण्याचा एवढाच हेतू होता की ही फलटणची बघा तुम्ही कंडिशन कशी आहे, कारण की फलटण एवढं भारी फलटणचं नाव आहे. ऐतिहासिक वारसा देखील आपल्या फलटणला लाभलेला आहे. म्हणजेच की घराणेशाही, राजेशाही फलटणमध्ये आपल्याला आढळून येतात. तसंच की महानुभाव पंथामधील महानुभाव पंथी यांची दक्षिण काशी म्हणून देखील हे फलटण आपलं ओळखलं जातं. तसेच महानुभाव संप्रदायाचे चक्रपाणी महाराज यांची जन्मभूमी देखील फलटणच आहे. मोगराळा घाटाचे दृश्य टिपत असताना माझ्या अचानक लक्षात आलं, आयला लडाख देखील असंच आहे. फरक एवढाच आहे की तिकडं बर्फ आहे आणि इकडं मात्र कुसळं. पण हेच कुसळं जरा पाऊस पडला की जरा हिरवंगार एकदम असं छानसं होत असतं इकडे बघा. काही क्षणामध्येच आपण पोचतोय तोंडल्यात.
फलटणवरून आंधळी मलवडी गाडी पकडली आणि आता पोचलोय तोंडल्यामध्ये. आणि आता तोंडल्यामधून आता टाकेवाडी, आणि टाकेवाडीनंतर आपली घरे म्हणजेच की आंधळी.
तोंडले.
सतोषा मंदिर टाकेवाडी म्हणजे अर्ध तोंडल्यात येतं आणि अर्ध टाकेवाडीमध्ये येतं. हे बघा, थांबा एक मिनिट, सतोबाचं मंदिर दाखवतो तुम्हाला.
ड्रायव्हरनं गाडी तोंडल्यातनं जराशी बाहेर निघून दिली आणि जी हे म्हणतात ताणली ते डायरेक्ट गाडी माळाला आमच्या घरीच पोचवली. मित्रांनो, हा होता छोटासा प्रवास आणि तो फलटणच्या बसस्टँडची कंडिशन. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला आता घर आलंय, मी आता उतरतोय. चला tata, bye bye. Bye bye.
Bye.